दानोळी येथील वारणा नदीत मळी मिश्रित पाणी सोडल्यामुळे नदीकाठी मृत जलचरांचा अक्षरशः खच लागला. मळी मिश्रित पाणी सोडल्याने नदीकाठावरील गावांमध्ये साथीचा आजार देखील फैलावण्याची शक्यता वर्तवली जाते. नागरिकांनी पिण्यासाठीचं पाणी उकळून व गाळून वापरावं असं आवाहन येथील ग्रामपंचायतीकडून करण्यात आलं आहे. गेल्या काही वर्षात वारणेच्या प्रदूषणात मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. मळी मिश्रित पाणी नदीत सोडणं, केमिकल व रसायनयुक्त दूषित सांडपाणी नदीत सोडणं, नदीकाठावरील गावांमधील दूषित पाणी प्रक्रिया न करता नदीत सोडणं, मासेमारीसाठी घातक प्रयोगांचा वापर करणं आदींमुळे वारणा नदीच्या प्रदूषणाचा आलेख चढता राहिला. काही दिवसापूर्वी तर चक्क एका महाठगाने वाहनामधून हजारो मृत मासे नदीत फेकल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. मळी मिश्रित पाण्यामुळे दुर्गंधी पसरली असून पाण्यावर तेलकट तवंग आलाय. पाणी काळेकुट्ट दिसत असून हजारो मृत मासे व जलचर पाण्यावर तरंगताना दिसतात. यामुळे नागरिकांच्या आरोग्याला देखील धोका निर्माण झालाय. वेळीच उपाययोजना न केल्यास वारणा काठावरील गावांना देखील शुद्ध पाण्यासाठी वनवन भटकावं लागणार आहे. या घटनेची प्रदूषण नियंत्रण मंडळाने तात्काळ चौकशी करावी व संबंधित घटकांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी नागरिकांमधून होतीये. तसेच स्वच्छ पाणी व जलचरांनी समृद्ध असा लौकिक असलेल्या वारणेच्या भोवती सध्या प्रदूषणाचा विळखा घट्ट होताना दिसतोय. येथील जलचर धोक्यात आले असून गेल्या काही वर्षातील आकडेवारी पाहता येथे साथीच्या आजारांचे प्रमाण देखील वाढले आहे. वेळीच लोकप्रतिनिधी, सामाजिक संघटना व नागरिकांनी या प्रश्नावर व्यापक लढा उभारणं गरजेचं आहे. अन्यथा वारणेची पंचगंगा व्हायला वेळ लागणार नाही. यावेळी वारणा बचाव कृती समिती अध्यक्ष महादेव धनवडे म्हणाले, प्रदूषण नियंत्रण मंडळाने घालून दिलेल्या नियमांची पायमल्ली होताना दिसते. किरकोळ घटकांवर जुजबी कारवाई केली जाते. प्रदूषण मंडळाने व्यापक मोहीम हाती घेऊन दोषींवर कठोर कारवाई करावी, अन्यथा प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या कार्यालयाला घेराव घालण्यात येईल.